लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाच्या वतीने जागतिक pharmasist दिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पंचवीस सप्टेंबर हा दिवस जागतिक pharmasist दिन म्हणून पाळला जातो. यामुळे लोकसेवा फार्मसी महाविद्यालयानं राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत वाघोली येथील केसनंद फाटा बसस्टॉपजवळ मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. त्यामध्ये शरीराचे तापमान, पल्स रेट, रक्तदाब व रक्तातील साखरेचे प्रमाण अशा विविध तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरामध्ये नव्वदपेक्षा अधिक लोकांनी प्राथमिक तपासणी शिबिराचा लाभ घेतला. महाविद्यालयातील द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी या शिबिरात सक्रिय सहभाग नोंदवला. लोकसेवा प्रतिष्ठान व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापक अफरोज मुलाणी व प्राध्यापिका दीपाली भंडारी यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका स्नेहल मांगोरे, प्राध्यापिका यशस्वी मुळे व शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, अतुल घोडके आणि रोहिणी शिंदे, गणेश साखरे, रोहिदास केदारी आदी उपस्थित होते.